नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी महत्त्वाची माहिती सांगणार आहे ती अशी आहे की राज्यातील जे काही न्यायालय आहेत, न्यायाधीश आहेत यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि यांची जी सुरक्षा आहे ती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे देण्यात येणार आहे आणि यांच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून महाराष्ट्र सुरक्षा बलाचे म्हणजे आपले MSFचे जवान हे तैनात केले जाणार आहेत. तर या अगोदर मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती 6 ऑगस्ट 2025 रोजी जे काही पुढारी वर्तमानपत्र आहे यामध्ये एक बातमी प्रकाशित झाली होती. ती बातमी देखील मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडली होती. त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की राज्यातील 2090 न्यायालयात अतिरिक्त 8000 सुरक्षा रक्षकांची गरज, ही अशी संपूर्ण ती बातमी होती. मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये एक जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. त्यामध्ये जे काही आपले न्यायालय आहेत, न्यायाधीश आहेत यांच्या सुरक्षतेबाबत राज्य सरकारला प्रश्न विचारण्यात आले होते. तर याबाबत न्यायालय आणि गृह खात्याने त्यांच्या संयुक्त विद्यमानाने राज्यातील न्यायालय यांच्या सुरक्षेचा आढावा घेऊन एक अहवाल तयार करण्यात आला होता आणि महाराष्ट्र राज्याचे जे काही मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली अहवालाची पडताळणी करण्यात आली. त्यानुसार राज्यातील 2090 न्यायालयामध्ये अतिरिक्त 8228 सुरक्षारक्षकांची गरज असल्याचे निदर्शनास आले होते. तर ती जी सुरक्षा आहे ती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून पुरवण्यात येणार असा निर्णय 9 जुलै 2025 रोजी जी काही बैठक झाली होती त्यामध्ये निश्चित करण्यात आला होता. आणि विधी व न्याय विभागाने सदरचा प्रस्ताव वित्त विभागाला पाठवला असता त्यासाठी जो काही वार्षिक 342 कोटी रुपयांचा खर्च लागणार आहे असं देखील त्या अहवालामध्ये सांगण्यात आलं होतं. तर याबाबतच आता मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे. काल दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी मंगळवार रोजी मंत्रिमंडळाने या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे. तर निर्णय काय आहे ते देखील आपण पाहणार आहोत. विधी व न्याय विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार राज्यातील न्यायालयांचा परिसर असेल, न्यायमूर्ती असतील, न्यायाधीश असतील यांच्या निवासस्थानांच्या सुरक्षेसाठी अतिरिक्त 8282 सुरक्षा रक्षक नियुक्तीस मान्यता ही कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये मनुष्यबळ तर दुसऱ्या टप्प्यामध्ये जे काही आवश्यक उपकरणे आहेत ती उपलब्ध करून देण्याचा निर्णय हा झालेला आहे.
आता संपूर्ण निर्णय काय झालेला आहे, तर मुंबई उच्च न्यायालय ते खंडपीठ, कोल्हापूर सर्किट बेंच, राज्यातील जिल्हा न्यायालये व अन्य न्यायालये यांच्यासह न्यायाधीशांचे जे काही निवासस्थाने असतील या ठिकाणी सुरक्षा रक्षक उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यासाठी 4742 सुरक्षारक्षक न्यायालयांसाठी आणि 3540 सुरक्षारक्षक हे न्यायमूर्ती न्यायाधीशांच्या निवासस्थानांसाठी केले जाणार आहेत. तर एकंदरीत जर पाहिलं तर एकूण 8282 सुरक्षारक्षक हे संपूर्ण सुरक्षेसाठी नियुक्त केले जाणार आहेत. तर या सुरक्षारक्षकांच्या वेतनासाठी जो काही खर्च येणार आहे 443 कोटी 24 लाख 84 हजार 560 इतके जे काही आर्थिक जी काही तरतूद आहे ती या बैठकीमध्ये करण्यात आलेली आहे. तर या निर्णयामुळे काय होणार आहे, तर जे काही सरकारी मालमत्तेचे संरक्षण होणार आहे, त्याचबरोबर न्यायालय व न्यायालयाचे इमारत असेल, परिसर असेल यालाही सुरक्षा प्राप्त होणार आहे. न्यायालयीन संकुले असतील आणि न्यायाधीशांची निवासस्थाने असतील अधिक सुरक्षित होणार आहेत. त्याचबरोबर न्यायाधीशांना आणखी सुरक्षित वातावरणामध्ये काम करता येणार आहे. तर या अगोदर कुठे कुठे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून जिल्हा व सत्र न्यायालय येथे सुरक्षा पुरवण्यात आली होती त्याविषयी देखील माहिती घेऊया. तर जिल्हा व सत्र न्यायालय सांगली येथे 39 सुरक्षारक्षक हे सध्या तैनात आहेत. त्याचबरोबर जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर इथे 178 सुरक्षारक्षक महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून सुरक्षेसाठी तैनात केलेले आहेत. त्याचबरोबर यवतमाळ जिल्हा न्यायालय व सत्र न्यायालय असेल, त्याचबरोबर त्यांचे जे काही 15 तहसील न्यायालय आहेत तिथे 254 सुरक्षारक्षक हे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून तैनात केलेले आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र राज्यातील जेवढे काही आपले जिल्हा व सत्र न्यायालय आहेत इथे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून सुरक्षा ही पुरवली जाणार आहे. या संदर्भामध्ये जो काही मंत्रिमंडळाचा निर्णय आहे तो देखील झालेला आहे. यामुळे जे काय आपले मुंबईमध्ये जे काही कार्यरत जवान आहेत यांचा जिल्हा बदलीचा मार्ग देखील मोकळा होणार आहे. त्याचबरोबर ही सर्व MSF जवानांसाठी आनंदाची बातमी आहे की MSFकडे नवनवीन आस्थापना ह्या सुरक्षेसाठी येत आहेत. तर ही एक MSFबद्दल महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.